श्री गोपाळ कृष्ण भगवान की जय. लीळा नंबर त्रेसष्ट. झाडी प्रदेशात रामधर रामधरनेयाची भेट. सर्वज्ञांचा मुक्काम एका झाडाखाली होता. गावात भिक्षेसाठी गेले. मग जेवण झाले. तोपर्यंत दिवे लावण्याची वेळ झाली होती. काही उजेड काही अंधार होता. रात्री मुक्काम ज्या झाडाखाली होता त्या झाडाकडे झाडाकडे सर्वज्ञ जात होते. अचलपूरच्या रामधरणा राजाने झाडी प्रदेशातून देवगिरी येथील राजाच्या मंदिर मदतीला जात असताना आपल्या सैन्यासह त्याच झाडाखाली पडाव टाकला होता. जिकडे तिकडे तंबूच तंबू लागले घातले होते. सर्वज्ञ त्या तंबूच्या दो दोरखंडावर पाय देत देत झाडाखाली गेले. तेव्हा एकाने म्हटले, अरे बाहेर कोण आहे, कोण आहे? सर्वज्ञ गप्पच होते. एक जण धावत राजापुढे सांगायला गेला, कोणीतरी एक अनोळखी आला आहे. आम्ही त्याच्याशी बोलत असतानाही तो बोलत नाही. मग तेथे रामधरणा आला. त्याने सर्वज्ञांना पाहिले आणि दंडोते घातले, श्रीचरणाला लागला. सर्वज्ञांनी विनंती केली, जी जी माझ्या तंबूत यावे जी. सर्वज्ञांनी विनंती स्वीकारली व त्यांच्या शाही तंबूत गेले. नंतर त्याने सर्वज्ञांना स्नानापूर्वी नेसावयाचे वस्त्र दिले. सर्वज्ञांच्या अंगाला सुगंधित तेल उटणे लावले. त्यावेळी मनोरथ केला की जर या वेळेला युद्ध तहकूब होऊन मला माझ्या राज राजधानीत परतता आले तर सर्वज्ञांना मी आपल्या राजमहालात नेले असते. तेवढ्यात देवगिरीच्या राजाकडून लखोटा आला. मग सर्वज्ञांची आंघोळ झाली, जेवण झाले, गुळणा केला. त्याने सर्वज्ञांना सुपारीच्या फोडी दिल्या. पानाचा विडा देताना राजाकडून आलेल्या लखोट्यातील संदेश वाचला. संदेश होता की परत जावे. सर्वज्ञ कृपेने त्यांच्या मनासारखेच घडले आणि त्याने सर्वज्ञांना आपल्या नगराची प्रशंसा करून विनंती केली, जी जी अचलपूर नगर चांगले आहे, तेथे आपण चलावे जी. त्यांची फुशारकी दूर करून सर्वज्ञ म्हणाले, आम्ही पूर्वी ते नगर पाहिलेले आहे. मग मात्र तो शरमला व नम्रपणे म्हणाला, जी जी सर्वज्ञांनी अचलपूरला यावे जी, माझ्या आईला दर्शन द्यावे जी. सर्वज्ञांनी विनंती स्वीकारली. एकाच्या मताने सर्वज्ञांनी तेथेच राज्य धर्म स्वीकारले. सर्वज्ञांना बसायला गुर गरुड घोडा दिला. सर्व सेवक व स सर्वज्ञ त्या त्या सर्वां सर्वांचे मुख्य असे मजल दर दर मजल करीत अचलपूरला आले. पर पर परशुरामबासाच्या मताने खेडाला मुक्काम झाला. दुसऱ्या दिवशी देऊळवाड्याला मुक्काम झाला. एकाच्या मताने सर्वज्ञ कांज काजळेश्वराला गेले. नंतर रामधरणा राजाने गावाला निरोप पाठवला. सर्व नगर शृंगारविले, सर्व तयारी करविली. मग दुसऱ्या दिवशी सर्वज्ञ अचलपूरला गेले. रामेश्वर बासाच्या मताने सर्वज्ञांना नगर प्रवेशासाठी शुभ मुहूर्त नव्हता.
म्हणून नगराच्या पूर्व दिशेला वनात अष्टमहासिद्धीजवळ रात्रभर मुक्काम झाला. रामधरना राजाने नगरात निरोप पाठवून राजधानी सजवली. सर्वज्ञांच्या स्वागतासाठी जय्यत तयारी करविली. दुसऱ्या दिवशी सर्वज्ञांना पालखीत विराजमान केले. पालखी निघाली. राजा स्वतः घोड्यावर बसून एखाद्या अंगरक्षक शिपायाप्रमाणे पालखीसमोर सेवकवृत्तीने चालू लागला. वाटेत प्रजाजनांकडून राजाला ज्या भेटवस्तू यायच्या त्या तो सर्वज्ञांना अर्पण करावयास लावी. सर्वज्ञ भेटवस्तू स्वीकारल्यानंतर प्रत्येकास प्रसाद देत. भर बाजारातून मिरवणूक गेली. नगर नगरजनांनी दर्शन घेतले. राजवाड्यात भव्य सभामंडपात सर्वज्ञांना गंधाचा टिळा लावला. नंतर राजवाड्यातील देव्हार चौकीत सर्वज्ञांचे दहा महिने वास्तव्य झाले. एका स्थानाची ममता नसावी म्हणून प्रसंगोपात ही लीळा भक्तजनांना सांगताना सर्वज्ञ म्हणाले, आम्हालाही एका झाडाची सवय झाली होती. श्री गोपाळ कृष्ण भगवान की जय.